श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान परिवार आयोजित बारव संवर्धन क्रमांक 5 आणि आष्टे गावातील या ऐतिहासिक बारवला एकाच मोहिमेमध्ये मोकळा श्वास दिला आहे. लावा हर हर.
2 मिनिटं झाला झाला सगळा झाला. आता पोरं आलेत विहिरीवरती, पुन्हा एकदा त्याच भातांच्या विहिरीत पोहायला, पोहण्याचा आनंद घ्यायला. हे बघा, हे मोबाईल बिबाईल असेल खिशात. ती गोष्ट. आपण लोकेशनला पोहोचलोय. हे बघा, सगळे पहिलेच अगोदर आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे सॅम भाऊ, भाऊ जय शिवराय.
जय शिवराय.
सगळे आलेले आहेत. तर चला जाऊया. शिवाजी महाराज की जय,
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय,
भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, गो माता की जय.
जय देव जय देव जय जय शिवराया, याया अनन्य शरण आर्या ताराया, जय देव जय जय. प्रस्तामी दिनामी शरण तुला आलो, सर्वतेच्या पाशी मरणोन्मुख झालो, साधू परित्राणाया दुष्कृती नाशाया, भगवत भगवत गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय जय शिवराया, याया अनन्य शरण आर्या.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोय परत एकदा ऐतिहासिक वस्तूला नवीन पुनरावृत्ती करण्यासाठी, म्हणजेच नवीन जीवदान देण्यासाठी. तर आज आपण आहोत भातांच्या इथेच गेलेला. आपण भातांना बारव संवर्धन केलं होतं, त्याच्याच बाजूचं गाव आहे जे पनवेल तालुक्यातलं आष्टे म्हणून आहे. तर आष्टेला आलो आपण. आज बारव आहे तिथे पण जुनी, तर तिच्या संवर्धनासाठी ते आपले पाठीमाग काय लाजताय तुम्ही?
जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. ब्लॉग मध्ये घेतो तुम्हाला, तुम्ही लाजताय, असं करून कसं झालं? हा?
वैल ना मी असं चालतंय.
<laughs> तर हे बघा, हे कामाच्या अगोदरची वावर आहे आणि नंतर बघू आपण काम झाल्याच्या नंतर. हे बघा, त्याचं बऱ्यापैकी पाणी आहे तिच्यामध्ये, बारामध्ये दिसतंय आणि इकडे गाळ आहे. तर आपल्या परिवाराचं काम कसं आहे ते तुम्हाला काही वेळात दिसेलच, ते मी दाखवेन तुम्हाला. तर बघू नंतर आपण. ही आजची सदस्यांची संख्या आहे, एवढी जण आहेत आज. हा माईक नको.
काढून देतो तुम्हाला चांगल्या क्वालिटी.
तर बरेच नवीन सदस्य आहेत, तर barav गावातले काही मंडळी आहेत, तर गावातल्या मंडळींचा मी परिवारातून खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप साथ दिली आहे आणि हे जे ऐतिहासिक वास्तू आहे तिला मोकळा श्वास देण्यासाठी आमच्या परिवाराला आपण एक संधी दिली, त्याबद्दल मी परिवाराकडून तुमचे आभार व्यक्त करतो. Baravबद्दल थोडंफार माहिती देतो. Barav हा ऐतिहासिक ठेवा आहे जो की आपल्याच पूर्वजांनी आपल्याच पाहण्यासाठी बनवलेली गोष्ट होती. तर Baravचे मुख्यतः 4 प्रकार पडतात. एक तर असते नंदा barav, दुसरी भद्रा, तिसरी जया आणि चौथी विजय, असे 4 प्रकारच्या barav आहेत.
जया, विजया,
आता नंदा barav म्हणजे काय, तर ज्या baravला जायला आणि यायला एकच वाट असते ती नंदा barav. म्हणजे ही जी barav ही कोणत्या प्रकारातली आहे?
नंदाबाद,
नंदा barav. आपण आले फाटाला ज्या मोहीम करणार आहोत तर त्यांचं असं सांगणं आहे की तिला 2 यायला जायला वाट आहे, तर ती कोणती प्रकारची barav असेल?
भद्रा,
भद्रा barav. लक्षात ठेवा, भद्रा barav. तिसरी ज्या baravला यायला जायला 3 वाटा असतात ती असते जया, आणि जिला 4 बाजूने पायऱ्या असतात ती असते विजय.
जया, विजय.
तर हा जो आहे आपल्या पूर्वजांनी आपला ऐतिहासिक ठेवा आहे जो की आपल्याला जतन करायचा आहे. आता दादा म्हणतात की तुम्ही जर उभे राहिले तर तुमच्यापेक्षा खाली गाल म्हणजे तुम्ही बुडाल एवढं त्याच्यामध्ये गाळ साचलेला आहे. काही वर्षांनी 4-5 वर्षांनी जर पाहिलं असतं तर अजून ती पूर्णपणे बुजून गेली असती. जशी की भातांमधली पण barav आपण केली ती पण तशीच अवस्थेमध्ये होती. तर हाच आपला जो ऐतिहासिक ठेवा आहे तोच जपण्याचं काम आपला परिवार करत असतो. तर एकाच मोहिमेमध्ये आपल्याला ही पूर्ण barav आज खाली करायची आहे, त्याच्यामुळे शर्तीची परिकाष्ठा करा, हवंय तेवढी मेहनत करा, पिकाव पावडी जोरात चालवा आणि एकाच मोहीम, कारण की पुढच्या रविवारी परत आपल्याला सगळ्यांना मोहीम माहिती आहे पुढच्या रविवारची काय आहे, सोंडाईवरती, सोंडाई म्हणजे सोंडाई दुर्गावरती आपलं बऱ्यापैकी काम पूर्ण झालेलं आहे.
सोंडाईला भगवा ध्वज.
म्हणजे आपले जे काही टाके साफ करायचे सगळे टाके साफ करून झालेले आहेत. पुन्हा झाडे लावायचे ते झाडे लावलेले आहेत. जे जिना आहे त्याला नाही का गंजला होता पूर्ण, त्याला आपण पेंटिंग करून झालेलं आहे. आता राहिले शेवटची गोष्ट माहिती म्हणजे आपल्याला सोंडाई दुर्गावरती परमपवित्र भगवा ध्वज लावायचा आहे. ध्वज सोंडाईच्या पायथ्याशी पोहोचलेला देखील आहे. आता फक्त तुम्हाला सगळ्यांना आदल्या दिवशी यायचं आहे, ते तुम्हाला मोहीममध्ये सांगितलं जाईल. त्याच्यानंतर पुढची मोठी गोष्ट आपण हातामध्ये घेतली, जे की मी आधीच्या मोहिमेमध्ये सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला. एक मोठा विषय आपण हातामध्ये घेतला. ज्ञानेश्वर सगळ्यांना माहिती आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवून घेतले होते, बरोबर, तर त्या रेड्याची बाबाजी महाराज सातारकर म्हणतात की तो रेडा नाहीये तर तो 4 पायाचा संत आहे. माझ्या लेखी तो 4 पायाचा संत आहे. जो रेडा वेद बोलतोय तो प्राणी कसा असू शकतो, तो संतच आहे. तर ज्या संत रेड्याला ज्ञानोबा माऊलींनी वेद बोलायला लावले आणि वेद बोलता बोलता काय झालं, त्या रेड्याची जो शरीर आहे खूप गरम व्हायला लागला. मग त्या रेड्याने ज्ञानोबा माऊलींकडे प्रार्थना केली की माऊली काही झालं, आता मला ही जी वेदना आहेत, हे जे माझे शरीर तप्त होत चालले ते मला सहन होत नाहीये, म्हणून तुम्ही मला या शरीरातून काही करा पण मला या शरीरातून तुम्ही मुक्ती द्या. आणि मग ज्ञानोबा माऊलींनी आलेफाटा संतवाडी म्हणून गाव आहे, तो ज्ञानोबा माऊलींनी तो सर्व परिसर पाहिला आणि त्यांनी ठरवले की ह्या रेडा जो आहे त्याला इथेच मुक्ती द्यायची. आणि ज्ञानोबा माऊलींनी त्या रेड्याला त्या मंदिराच्या इथे मुक्ती दिली आहे. आणि जी ती समाधी आहे रेड्याची, ती समाधी स्वतःहून ज्ञानोबा माऊलींनी तिथे बसवलेली आहे. ज्ञानोबा माऊली आणि त्यांचे 3 भावंड, चारी भावंड हे 3 दिवस त्या संतवाडीमध्ये राहून गेलेले आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि तेव्हापासून तिथे जो विणा धरलाय वाजवायला 725 वर्ष झाले, तो विणा अखंडित वाजत राहिला अजूनपर्यंत, दिवस रात्र तो विणा अजून देखील वाजतोय. ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. सगळ्यांना माहिती आहे, सप्ताह असल्यानंतर आपण 3 दिवस 4 दिवस कुठे 5 दिवस सप्ताह असतो. सप्ताह असल्यानंतर आपण विणा तो वाजवतो, रात्रंदिवस आपण एकेकाला बोलवून विणा वाजवत ठेवतो. तसाच तो विणा तिथे 725 वर्ष चालू आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्या ठिकाणाहून आपल्या परिवाराला बोलवण्यात आलं. त्यांना समजलं की आपण अशा अशा ज्या barav आहेत किंवा आपला जो ऐतिहासिक ठेवा आहे तो आपण जतन करण्याचं काम करतो, म्हणून आपल्या परिवाराला त्यांनी बोलवून घेतलं. आपण तिथे जाऊन आलो आणि त्यांनी म्हटलं की ही जी barav आहे ती barav जी होती, बरेच लोक काय करायला लागले माहीत नसल्यामुळे ते ज्या baravच्या तोडी आहेत, ह्या ज्या तोडी आहेत त्या तोडी घराला नेऊन वापरायला लागले. म्हणून तिथल्या गावकऱ्यांनी ती barav पूर्णपणे बुजवून टाकली. मग ते म्हटले की ह्याचा दुरुपयोग होऊ नये म्हणून त्यांनी पूर्णपणे बुजवून टाकली. मग त्यांची अशी इच्छा होती की ही जी barav आहे या baravचं काम तुमच्या परिवाराकडून होऊ दे, आणि ते खूप मोठं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे. आता तिथे जाणं येणं हे परिवार खर्च करणार आहे. बघूयात किती मोहिमेमध्ये.
हे बघा, जसं तुम्हाला बोललो की आपले पोरं कुठे कमी पडत नाही, तर जसं दादांनी सांगितलं लगेच सगळे कामाला लागलेत. कुदल फावडं जे हातात भेटेल, बादल्या भेटतील तसे सगळे कामाला लागलेत. बघू शकता तुम्ही. हा, तुम्ही प्रसाद का आम्हाला पण द्या. हे बघा, हे बघा, समजा हे बघू शकता, चालू केल्याच्या नंतर अर्धा तास पण नसेल झाला तर पाणी बऱ्यापैकी आपलं उपसून झालेलं आहे. हे बघा. आणि जे काय काय जण म्हणत होते की तुम्ही मशीन वगैरे का लावत नाही किंवा अत्याधुनिक साधनांचा वापर करत नाही, तर ते करण्यापेक्षा यात मजा वाटते आम्हाला आणि यात आनंद आहे आमचा. कारण ह्याच्यामध्ये काय ऐतिहासिक ठेवा असला किंवा काय तर तो आपल्याला मशिनीच्या माध्यमातून पाणी गेलं किंवा काय तर लवकर भेटणार नाही, पण ही जी मजा आहे ती कुठे भेटणार नाही.
वा वा रेशनी वा. इकडे नवरदेव बघा आमचा, अभि नवरदेव पसरलाय तो पण.
हो, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब, मी पण येतोय. नाही नाही, तसं नाही. व्हिडिओ काढून घेतो परत. नाही, थांब, लाश करताय.
कारण शर्टाची एक अरेंजमेंट करून ठेवली.
तू हाताला आलो यार. ए नको, तू का वाकडा होतोय?
ते शिवणी राहू थोडासा.
आपण असं वाकडं होतो पुढं. ए फिरायला जमत आता हाताने फिरायचं.
काय कॅमेरा बने काय माहिती, कोणी दिला कॅमेरा याच्या हातात काय माहिती.
तुम्ही बघू शकता, मगाशी तुम्हाला मी आपण स्टार्टिंगची व्हिडिओ काढली होती ती, आणि आता नव्याने आपण विहिरीला पुनर्जीवित केलंय, जी बावर आहे तिला. हे बघा तुम्ही बघू शकता, आता सगळं झालंय. आपण खाली उतरलो होतो त्यामुळे जास्त मी काही व्हिडिओ काढला नाही, आपल्या सहकाऱ्यांकडे होत्या. तर तुम्ही बघू शकता, हे बघा पहिला जो नजारा होता त्याचा फोटो आणि मी तुम्हाला नंतरचा फोटो दाखवेन. तर हे बघा, तिकडे ओमकार दादा काहीतरी सांगतात. ओमकार दादा काय सांगता तुम्ही? जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. नाही असं कसं असं झालंय सगळं संवर्धन आपण आता. आणि आता बघूया, आता भंडारा त्याच दिवशी म्हणजे आजच्याच दिवशी आपल्याला उधळायचा आहे. तर साहिल भाऊ आपल्याला एक बाईट देत आहेत. साहिल भाऊ काय सांगताय?
ओमकारला विचार प्रश्न आहे, नाही तर
चलो काय बोलताय? बोला बोला.
जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.
तर आज आपण बघत आहोत ही ऐतिहासिक barav आहे. या बारवेची निर्मिती साधारण तिथे एक शिलालेख आहे, त्या शिलालेखामध्ये तिचा उल्लेख आहे.
हा हा,
1797 असा उल्लेख आढळतो.
या बरोबर
कदाचित 1797च्या काळामध्ये या बारवाची निर्मिती झालेली असेल.
निर्मिती झालेली.
1797 म्हणजे पेशवेकालीन ही barav असू शकते.
ओके.
तर तसं बघायला गेलं तर ही प्राजदादांनी सांगितल्यानुसार ही नंदा barav पडते, कारण की हिला येण्या जाण्यासाठी एकच रस्ता आहे.
हा हा
तर तसं बघायला गेलं तर आजची जी मोहीम होती या बारवेसाठी खरंच एक छोटी मोहीम होती.
हा,
आपल्या शिलेदारांचं काम कसं दररोज हा एका दिवसात म्हणजे एक दिवस पण नाही लागला, हार्डली 3-4 तासांमध्ये या बारवाला पूर्ण मोकळा श्वास दिलेला आहे.
एकाच दिवसाची सार्थक केलंय. लागला अजून अर्धा अर्धा दिवस. हो,
आता फक्त फायनल पॉलिशिंगचं काम चालू आहे.
काम चालू आहे.
आता फायनल पॉलिशिंग झाली की आपल्या शिवशंभूंचं नित्यपूजन करून आपण या भंडारा उधळू आणि या बारवेला कायमचा मोकळा श्वास देऊ.
भंडारा उधळायला मग 100%.
आणि येणाऱ्या अशा अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत त्यांना शोधू, ज्या लोकांना माहिती नाहीत त्या समाजासमोर आपण आणूयात आणि त्यांचा आपण विकास करूयात. हीच जगदंबेचरणी प्रार्थना.
आणि आपल्या परिवाराबद्दल तुम्ही काय सांगाल?
तसं तर परिवाराला बघायला गेलं तर लवकर 4 फेब्रुवारीला आपल्या परिवाराला 1 वर्ष पूर्ण होत आहे.
लवकरच 1 वर्ष पूर्ण होणार आहे आता.
तसं बघायला गेलं तर ही सगळी जी पोरं आहेत ती फक्त मोहीम असेल तेव्हाच भेटतात आणि सगळेजण वेगवेगळ्या कोपऱ्यातून आहेत.
हो,
मी स्वतः अंबरनाथ मधून ठाणे जिल्ह्यातून आहे, बाकी हे सगळे आमचे मित्रमंडळी आहेत ते खोपोली झाला, खालापूर, पनवेल, Bhatan, रायगड जिल्ह्यातले आहेत.
बरोबर बरोबर.
पण जेव्हा आम्ही मोहिमेला भेटतो तेव्हा असं वाटत नाही की आम्ही खूप दिवसांनी भेटलोय, पण असं वाटतं की आम्ही रेग्युलर रोजच भेटतो.
तीच आपल्या परिवारातली आपुलकी आहे.
जसं आमचं आपुलकी आहे, बांधिलकी आहे आमच्या परिवारामध्ये. असं कोणी एकमेकांना वेगळं समजत नाही, सगळेजण एकमेकांना धरून आहेत. तर असंच एकोपा, अशीच एकता आपल्या परिवाराची राहत, हीच युनिटी आपली पुढे जाऊन बऱ्याचशा गोष्टी आपल्याला साध्य करता येतील आणि या करायच्याच आहेत.
करायच्यात,
आणि महाराजांनी तसं सांगितले, 18 पगड जमाती आणि 12 बलुतेदार जसे महाराजांनी एकत्र केले तशी ही सगळी मंडळी आहेत. त्यांनी सगळे तेव्हा स्वराज्य स्थापन केलं. आता आपल्याला हे उरलेलं स्वराज्य राखायचंय, राखायचं म्हणजे राखायचंय.
राखायचंय.
भले काय आयुष्यात दुसरा छंद नाही, फक्त नाद एकच, दुर्ग संवर्धन.
दुर्ग संवर्धन, लावा ताकद, हॅशटॅग लावा ताकद.
लावा ताकद, हॅशटॅग लावा ताकद,
तुम्ही
हॅशटॅग श्रीमद रायगिरो.
100%
आमचं इमान शिवशंभूंच्या चरणी.
शरणी सदैव हर हर महादेव.
हर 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 महादेव.
तुम्ही बघितलं आपल्या बरोबर आता आपले साहिल भाऊ परिवाराचे ते बोलत होते, त्यांनी जशी आपल्या परिवाराबद्दल आणि जे आजचं बारवचं काम केलं त्याच्याबद्दल आपल्याला डिटेलमध्ये सांगितलं. बऱ्यापैकी आपलं कार्य झालेलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही, गिरीश दादा हात दाखवतोय बघा, झालं आता बारव फक्त धुवायचं काम शेवटच्या टप्प्यात आलं. हे बघा, आजचं कार्य आपलं सार्थक. जसं मगाशी तुम्हाला साहिल दादांनी सांगितलं, जो शिलालेख तो हे बघा, तो शिलालेख इथे आहे. त्याच्यामध्ये जे शिलालेखाची जे दाखवलंय कधी साली किती साली बांधले ते बघा, ते इथं वर्णन केलेलं त्याचं. त्याचा मी फोटो तुम्हाला त्याच्यामध्ये मेन्शन करेन. हे बघा, 1797 मध्ये ही बारव बांधलेली आहे. हे बघा, तुम्हाला मी बोललेलं जसं झालं आपलं संवर्धन. आणि त्याच्यानंतर आपण रांगोळी वगैरे परिवाराच्या ज्या रणरागिणी आहेत त्यांनी रांगोळी वगैरे काढली आहे आणि इथे महाराजांची मूर्ती ठेवली आहे. आता तुम्हाला मी दाखवतो, सकाळी जर तुम्ही बघितलं असेल ज्यावेळेला आपण व्हिडिओ काढली, ब्लॉग चालू केला त्यावेळेचं आणि आताच हे चित्र, म्हणजे परिवाराचं कार्य आपलं हे पूर्ण झळकतं याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. पूर्ण <clears throat> पुनर्जीवित केलं आपण विहिरीला. इथे ताई रांगोळी काढतात आपल्या रणरागिणी, हे बघा. आणि झालंय बऱ्यापैकी, पण विहिरीमध्ये आतमध्ये पाण्याचा झरा असल्यामुळे पाणी कंटिन्युअसली अजून पण त्यामधलं आटलं नाहीये, बघू शकता तुम्ही. हे बघा, झालंय आपलं जसं सांगितल्याप्रमाणे तुम्हाला. आणि हे बंधारा उदलाला आता आपली सगळी मंडळी आपली आजूबाजूला उभी राहिली आहे. इथे या साईडला बघू शकता, भंडाऱ्याची उधळण होणार आहे, ते पण बघू आपण. तर चला या बघूया, कारण कार्य झाल्याच्या नंतरचा भंडारा आपल्याला आपल्या अंगावरती घ्यायचा आहे. जय हो महाकाल. तर कार्याचा भंडारा आपल्या अंगावरती घ्यायचा, तर सगळे त्याच्यासाठी उभे आहेत. चला.
संभाजी महाराज की नमो पार्वती पते हर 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 हर. गोळ भगताच्या घरी गोंधळाला.
संवर्धन झालं, त्याच्यानंतर भंडारा उधळून झाला, त्याच्यानंतर आता ज्या आपण गावात संवर्धन मोहीम घेतलं त्या गावातल्या गावकऱ्यांनी आपल्यासाठी म्हणजे आष्टे गावातली जी मंडळी आहे त्यांनी आपल्यासाठी जेवणाचं व्यवस्थापन केलंय. तर बघू शकता हे जेवणाचा जो आपल्याला जो लाभ आहे तो आष्टे गावाच्या ग्रामस्थांकडून भेटलेला आहे. जेवणाची व्यवस्था त्यांनी केली आपल्यासाठी. सगळे आता मंडळी जेवायला बसतील. काय काय जेवला, कसं आहे जेवण? अजून जेवलत नाही तरी पण ना, बघितलं जेवण वगैरे आपलं झालं, मोहीम आपली फत्ते झाली. आपण आता जाऊया घरी. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा. आणि एक आज आपण एका नवीन वास्तूला पुनर्जीवित केलं तर ती पण बघूया आपण. ही आजची वास्तू आहे जिथं आपण संवर्धन करायला घेतलेलं ती महाराजांची मूर्ती इथे. हे बघा, जे पाणी आपण काढलं होतं कारण आतमध्ये नॅचरल झरे आहेत तर त्याच्यामुळे ते बऱ्यापैकी भरले परत. बघू शकता तुम्ही, हे बघा झाला सगळा झाला. आता पोरं आलेत विहिरीवरती पुन्हा एकदा त्याच भातांच्या विहिरीत पोहायला, पोहण्याचा आनंद घ्यायला. हे बघा, हे मोबाईल बिबाईल असेल खिशात.
असे रे, घाई नको ना करू.
ती गोष्ट.